कसबा हा कायमचा जिंकला हे या निमित्ताने एक सेवेची विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक त्यामुळे तो जो काय होता अपघात झाला होता आणि त्यावेळेला एक चित्र तयार केलं गेलं एक परसेप्शन तयार केलं गेलं एक इमेज वेगळी तयार केली गेली मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्ताने ती खरी इमेज समोर आली लोकांनी स्वीकारलं नाही ना कसब्यातच जिंकलोय कसबा विधानसभा मतदारसंघ पुढच्या कायमच्यासाठी आम्ही जिंकलो एखादं चांगलं काम करायला आपण जेव्हा निघतो तेव्हा आपल्या देवाचा आशीर्वाद हा आपण घेतो खाली घे आणि आपलं हे तर ग्राम आहे पुण्याचं आणि नेहमीच म्हणजे ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली सुद्धा पहिलं दर्शन इथं घेतलं ज्या वेळेला मतदानाला जायचं होतं त्या दिवशी दर्शन घेतलं आणि आज प्रत्यक्षामध्ये निकाल लागल्यानंतर सुद्धा बाप्पाच्या आशीर्वाद गेला आम्ही त्यांना आलो आहे त्यामुळे आज नव्यानं काम सुरू वेगळी जबाबदारी आज आपल्याला या निमित्तानं पुणेकरांची सेवा करण्यासाठी म्हणून नवीन जबाबदारी नवीन प्रवास सुरू होते तिचा रामदेवतेचा आशीर्वाद घ्यायला आम्ही सांगितलं पुण्याचं नेतृत्व तुम्ही दिल्लीत करणार आहात कुठले प्रामुख्याने असे पाच मुद्दे असतील पुणेकरांच्या मी गेले मी सांगत आलो पुण्याच्या तिन्ही स्तरावरचे प्रश्न आहेत मग स्थानिक पातळीचे प्रश्न असतील राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारच्या स्तरावर <स्तिया> पुण्याच्या पुढच्या पन्नास वर्षाच्या विकासाच्या संदर्भामध्ये जे कारण हे सगळे एकत्रितपणे काम करण्याचा आमच्या निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे एकतर केंद्र सरकार म्हणून पुण्यासाठीचे अनेक विषय आमच्या डोक्यात आहेत मेट्रोच्या मार्गांचं विस्तारीकरण करणं असेल या ठिकाणी पुणे एअरपोर्टचं एक्सपान्शन असेल Hmm. पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरात लवकर काम सुरू होणं यासाठी पाठपुरावा असेल दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहेत आमचे खडकी आहे पुणे कॅन्टोनमेंटचे विलिनीकरणाचा विषय असेल तिथल्या नागरिक सुविधांचा विचार करतात असे अनेक विषय आहेत पुढच्या काळामध्ये जे मला असं वाटतं केंद्र स्तरावरचे राज्य आणि स्थानिक पातळीचे अनेक विषय त्यासाठी सुद्धा एकत्रितपणे नक्की का अण्णा तुम्ही आणि निरजजी काही दिवसांपूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ पालिका आयुक्तांना भेटलं होतं की पावसाच्या समस्येबद्दल काल एकच तासात अवघ्या काल पाणी मला सांगतो की आम्ही त्यांना भेटलो बेट त्यांना आम्ही भेटलो त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जी काही पावसाळ्याच्या पूर्वीची तयारी महापालिका म्हणून केली पाहिजे ती काय दिसत नाही स्वतः महापालिका आयुक्त जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतः जायला पाहिजे तुम्ही जाऊन त्या जागेच्या ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही आढावा घेतला पाहिजे तुम्ही काम स्वतः जाऊन उभं राहिले पाहिजे आणि आम आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंही होतं की तुम्ही जर नाही केलं तर खाली यंत्रणा घालत नाही कालसुद्धा काही ठिकाणी पाणी नक्की दिसलं म्हणजे थोडंसं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेमध्ये जास्त पावसाचा ट्रेंड सुरू झाला आहे पाऊस झाला पण तरी सुद्धा महानगरपालिकेच्या दोन्ही व्यवस्था एकतर या व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन या दोन्ही विषयाचे महानगरपालिकेने खबरदारी घेतलीच पाहिजे जबाबदारी घेतलीच पाहिजे त्यामुळे असा कुठलाही प्रकार आता पुढच्या पावसाच्या दिवसात होणार नाही महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्तांनी काळजी घेतली पाहिजे आम्ही त्यांच्याशी आज गेले Phone आले आले दूगले दूगले लोकांचे फोन आले का। काल देवेंद्रजींचा फोन आला आमच्या बावनकुळे साहेबांचा फोन आला चिन्हगड दादा तर काल आमच्या सोबतच होते आणि मला असं वाटतं महायुतीचे आमच्या नेत्यांचे काल काय झालं या सगळ्या कामटिंगच्या विषयात रात्री दुसऱ्यापर्यंत आमचे कोणाचेच फोन चालू नव्हते त्यामुळे आज दिवसभरामध्ये सगळ्यांशी निश्चितपणे संपर्क होईल शेवटी आमचे नेते त्यांनी आशीर्वाद दिला आहे काही काही लोकांना भेटायला आहे आम्ही इथे आहोत जाणार मला असं वाटतं सगळी ताकद आमच्या मागे पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला केवळ दोन भाजपचे तुम्ही आणि उदयनराजे तुमच्यावर कोणा पुणे नाही आता मला जी पुणेकरांनी माझा विश्वास ठेवला आहे धुकावून दिला आहे जे दिलं आहे ते काम आता करायचं विधानसभेला जे अपयश कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैव होतं आणि त्यामुळे आम्ही इथून सुरुवात केली आणि कसबा हा कायमचा जिंकला आहे हे निमित्ताने एका विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक त्यामुळे तो जो काय होता अपघात झाला होता आणि त्यावेळेला एक चित्र तयार केलं गेलं एक परसेप्शन तयार केलं गेलं एक इमेज वेगळी तयार केली गेली मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्ताने ती खरी इमेज समोर आली लोकांनी स्वीकारलं नाही ना कसब्यातच जिंकलो आहे आम्ही सभा कसबा विधानसभा मतदारसंघ पुढच्या कायमच्यासाठी आम्ही जिंकलो